जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या गेममध्ये. आजचा गेम देखील खूपच मजेदार आहे. वन मिनिट गेम आहे. पार्टिसिपंट्सला द्यायचा आहे वन मिनिटाचा टाईम. इथे पांढरे वटाणे घेतलेत आणि राजमा घेतला आहे. आपल्या सोयीनुसार आपण काही पण घेऊ शकतो, पण हे उचलायला थोडं सोपं जातं आहे, त्यामुळे मी हे दोन एका डिशमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि लागणार आहेत दोन बाऊल. पार्टिसिपंट्सला द्यायचा आहे एक मिनिटाचा टाईम. एक मिनिटाच्या टाईममध्ये पार्टिसिपंट्सने एका बाऊलमध्ये राजमा गोळा करायचे आहेत, एका बाऊलमध्ये वाटाणे गोळा करायचे आहेत. पण ते कसे गोळा करायचे तर ते आपण बघूयात गेममध्ये समोर आणि पॉईंट स्कोअर कसा असणार आहे ते देखील गेम खेळूनच बघूयात. तर वन टू थ्री स्टार्ट. दोन बाऊल आहेत. पार्टिसिपंट्सचा टाईम स्टार्ट झाल्यावर त्यांनी बाऊल असे ठेवून घ्यायचेत हातावर, स्वतःचाच स्वतः ठेवायचे दोन्ही पण. त्यानंतर एका बाऊलमध्ये गोळा करायचे आहेत एका मिनिटामध्ये राजमा आणि एका मिनिटामध्ये वाटाणे, या प्रकारे. जर पडला बाऊल तर ते पडलेले पडू द्यायचे, परत ठेवून घ्यायचं आहे. पडलेले पॉईंट पडू द्यायचे. अशा प्रकारे. सपोज इथे आता टाईम झाला आहे आपला स्टॉप. टाईम स्टॉप झाल्यानंतर काढून घ्यायचे आणि पॉईंट काउंट करायचे. तर इथे आहेत यामध्ये पाच वटाणे आणि हे चार, तर मग असे पॉईंट असतील फाय प्लस फोर, पाच प्लस चार नऊ. जे दोन राजमा इथं पडले होते, नाहीतर मग झाले असते अकरा पॉईंट. तर मग अशा प्रकारे दोन्हींची काउंट करायची आणि काउंट केल्यानंतर जेवढे असतील राजमा आणि वटाणे एकूण ते असतील त्या पार्टिसिपंट्सचे पॉईंट्स. गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. गेमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.